भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या म्हसळा ग्रामदैवत श्री धाविरदेव महाराज यांच्या यात्रोत्सवात या वर्षापासून देण्यात आलेली शासकीय मानवंदनेची परंपरा यावर्षापुरता सीमित न राहता कायमस्वरूपी राहणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. श्री धावीर देव महाराजांचा मी निस्सीम भक्त आहे. ग्रामदैवत धावीर महाराजांना शासकीय मानवंदना मिळावी अशी म्हसळा ग्रामस्थ मंडळाची अपेक्षा होती. ही अपेक्षा चैत्र पौर्णिमेच्या यात्रोत्सवात ग्रामदैवतांचे पालखी सोहळ्याचे सांगता समारंभात म्हसळा पोलिसांतर्फे शासकीय मानवंदना देऊन पूर्ण करण्यात आली. ग्रामस्थांना ग्रामदैवत धाविरदेव महाराजांचे कृपाशीर्वाद लाभो, सर्वांना निरोगी आयुष्य, भरभराट, सुख समृद्धी आणि शांती लाभो अशी मनोमन प्रार्थना तटकरे यांनी केली. यावेळी त्यांचे समवेत मंत्री आदिती तटकरे, माजी सभापती महादेव पाटील, समीर बनकर, ग्रामस्थ मंडळ सदस्य आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत हिंदू ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष नंदकुमार गोविलकर, सचिव सुशील यादव, ज्येष्ठ समाजसेवक सुनील उमरोटकर यांनी केले. इतिहासात नोंद होणाऱ्या श्री धाविरदेव पालखी सोहळ्यात ग्रामदैवताला म्हसळा पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने शासकीय मानवंदना दिली. ग्रामदैवताला मानवंदना देतेवेळी ग्रामस्थांचे वतीने पालखीचा मान श्री धावीर देवाचे मानकरी पुजारी म्हशीलकर परिवार यांना देण्यात आला होता.
सावधान. सन्मान गार्ड जनरल समोर सलामी शस्त्र. सन्मान गार्ड बाजू शस्त्र. सन्मान गार्ड बगल शस्त्र. सन्मान गार्ड विसर्जन.
Janoday करिता वैभव कळस, म्हसळा.